गणपती बाप्पाच्या विसर्जनामागे एक पौराणिक कथा आहे, जी खूप लोकप्रिय आहे. ही कथा आपल्याला विसर्जनाचा अर्थ आणि महत्त्व सांगते. महाभारताची कथा आणि गणपती विसर्जन. ही कथा महाभारताशी संबंधित आहे. वेदव्यासांचे महाभारत लेखन. महर्षी वेद व्यास यांना महाभारत हा महाग्रंथ लिहायचा होता, पण तो इतका मोठा होता की लिहिण्यासाठी त्यांना एका अत्यंत बुद्धिमान लेखकाची गरज होती. त्यांनी गणपती बाप्पाला हे काम करण्याची विनंती केली. गणपती बाप्पांची अट. गणपती बाप्पांनी ही विनंती स्वीकारली, पण एक अट घातली. ती अट अशी होती की वेदव्यास कथा सांगताना एका क्षणासाठीही थांबणार नाहीत आणि गणपती बाप्पाही न थांबताही कथा लिहित राहतील. जर व्यासजी थांबले तर गणपती बाप्पा लिहिणे बंद करतील. सलग 10 दिवस लेखन. वेदव्यासांनी अट मान्य केली आणि सलग 10 दिवस न थांबता महाभारताची कथा सांगितली. गणपती बाप्पाही ती कथा न थांबता लिहित होते. यामुळे त्यांच्या शरीराचे तापमान खूप वाढले. त्यांचे शरीर खूप उष्ण झाले. शरीर थंड करण्यासाठी विसर्जन. 10 दिवसांनी जेव्हा महाभारताचे लेखन पूर्ण झाले, तेव्हा वेदव्यासांनी पाहिले की गणपती बाप्पाच्या शरीराचे तापमान खूप वाढले आहे. त्यांना शांत करण्यासाठी आणि त्यांचे शरीर थंड करण्यासाठी वेदव्यासांनी त्यांना जवळच्या जलाशयात नेले आणि पाण्यात बुडवले. या घटनेमुळेच गणपती बाप्पाच्या विसर्जनाची परंपरा सुरू झाली. 10 दिवसांचे महत्त्व. गणपती बाप्पांनी 10 दिवस कठोर परिश्रम घेतले. याच काळात आपणही गणपतीची पूजा करतो. हा काळ आपल्यासाठी तपश्चर्या आणि कठोर परिश्रमाचे प्रतीक आहे. माती आणि पाणी. मूर्ती मातीची असते आणि माती ही सृष्टीचे प्रतीक आहे. ती पाण्यात विसर्जित करणे म्हणजे परत मूळ स्वरूपात विलीन होणे. ही गोष्ट आपल्याला सांगते की जे काही या जगात आले आहे ते शेवटी निसर्गातच विलीन होते. विसर्जन हे जीवनाच्या चक्राचे प्रतीक आहे. जन्म, जीवन, मृत्यू या चक्रासारखेच बाप्पा आपल्याकडे येतात, आपल्याला सोबत राहतात आणि पुन्हा त्यांच्या मूळ स्थानाकडे परत जातात. म्हणूनच गणपती विसर्जन हा फक्त निरोप नसून तो एक तात्विक विचार आहे, जो आपल्याला जीवनातील अनित्यतेची आणि निसर्गाच्या चक्राची आठवण करून देतो.